कसे आहात बालमित्रांनो? आज मी यशोदा आणि श्याम यांची गोष्ट सांगणार आहे. आता ही दोन नावं ऐकल्यावर नक्कीच तुमच्या डोळ्यासमोर बासुरी घेतलेला श्रीकृष्ण आणि त्याच्या यशोदा ही आली असेल. पण आज मी जी गोष्ट सांगणार आहे त्यात श्याम म्हणजे आहेत पांडुरंग सदाशिव साने आणि यशोदा त्यांची आई. तुम्हाला माहिती आहे कोण होते? हे एक शिक्षक, समाजसुधारक आणि देशभक्त होते. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल ना, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. हे गाणं त्यांनीच लिहिलेलं आहे बरं का. आपल्या देशाला वैभवाच्या शिखरावर बघायची इच्छा त्यांनी या गीतात व्यक्त केली आहे. बऱ्याच शाळांमध्ये एक प्रार्थना असते, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ही प्रार्थना सुद्धा त्यांनीच लिहिलेली आहे. यांचा जन्म कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात पालगड येथे झाला होता. त्यांच्या आईने त्यांच्यावर खूप छान संस्कार केले. छान छान गोष्टी यांच्या माध्यमातून त्यांनी इतकं छान कुठली गोष्ट पटवून दिली की त्यांना प्रत्येक गोष्टीवर आईचा विश्वास बसायचा. त्यांची सांगण्याची पद्धतच इतकी चांगली होती. नाशिकला कारावासात असताना, कारावास म्हणजे जेल, तुरुंग, हां, तुरुंगात का गेले असतील बरं ते? त्यांनी काही अपराध केला होता का? नाही. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं ना की ते एक देशभक्त पण होते. देशासाठी काम करणं हे त्या काळी इंग्रजांच्या दृष्टीने अपराधच होता. तर या नाशिकच्या जेलमध्ये असताना त्यांनी आपल्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी, आपल्या आईबरोबरच्या त्यांच्या आठवणी या लिहून काढल्या आणि त्या पुस्तकाला नाव दिलं श्यामची आई. या पुस्तकावर, या गोष्टींवर चित्रपटसुद्धा काढण्यात आला. विनोबा भावेंच्या भाषणांचाही त्यांनी लेखन केलं, तामिळ कादंबरीचा अनुवाद केला. आता या श्यामच्या आईमधले काही प्रसंग मी तुम्हाला आज सांगणार आहे. एकदा काय झालं माहिती आहे, आपल्याजवळ खूप फुलं असावी, सगळ्यात जास्त फुलं असावी म्हणून त्यांनी फुलांसोबत एकदा कळ्या पण तोडून आणल्या. तेव्हा त्यांची आई काय म्हणाली माहिती आहे, कळ्या तोडू नये, कळ्या मुक्या असतात, त्यांना आपल्यासारखं बोलता येत नाही, त्या आपल्या आईच्या मांडीवरच फुलून येतात. झाडं म्हणजे त्यांची आई आहे आणि फांद्या म्हणजे आईची मांडी. कळ्या तोडणं म्हणजे लहान मुलाला आईच्या मांडीवरून उचलणं. श्यामला आईचं म्हणणं पटलं. त्यांनी आईला लगेच वचन दिलं की यापुढे मी असं करणार नाही.
पहा हं, चुका तर सर्वांकडनंच होतात, पण आपली चूक मान्य करून पुन्हा अशी चूक होणार नाही यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. एकदा आंघोळ झाल्यावर त्यांनी अंग पुसलं. अंग पुसताना त्यांचा पंचा ओला झाला. पाय पुसायचे राहिले होते, पायाचा तळवा. त्यांनी आईला म्हटलं, आई तुझा पदर पसर ना खाली, मी त्याला पाय पुसतो, म्हणजे माझ्या पायाला, ओल्या पायांना पुन्हा धूळ चिपकणार नाही. मग आईने काय सांगितलं माहिती आहे? जसं तू पायाला धूळ न लागो म्हणून जपतो तसं मनालाही धूळ न लागो म्हणून जप. आता मनाची धूळ म्हणजे काय? मनाची धूळ म्हणजे आपल्या मनात येणारे वाईट विचार. पहा बरं, किती छान शब्दात सांगितलं की नाही त्यांनी. एकदा त्यांच्या घरी काही पाहुणे आले. त्यांनी जाताना जेव्हा आपले पैसे मोजले तर त्यांना ते पैसे कमी वाटले. त्यांनी म्हटलं, श्यामनीच चोरले. आईने तर सांगितलं की माझा मुलगा असा करू शकत नाही. पण नंतर श्यामनी स्वतः कबूल केलं. त्याला स्वतःला चांगलं नाही वाटलं की आपण हे चूक केलंय. आईजवळ चूक कबूल केली, मीच पैसे चोरले कारण मला पुस्तक घ्यायचं होतं. मग आईने समजवलं की पुस्तकात तू काय वाचलं? चोरी कधी करू नये, खोटं कधी बोलू नये. आज तू या दोन्ही गोष्टी केल्यास, चोरी पण केली, खोटंही बोललास, मग तुला पुस्तकाची काय गरज? जर पुस्तकात वाचलेलं तू आपल्या जीवनात आणत नसशील, त्यातून काही धडा घेत नसशील, काही शिकत नसशील, तर तुला पुस्तक वाचण्याचा अधिकार नाही. खरं आहे मुलांनो, आपण जे काही जास्त चांगली गोष्ट पुस्तकात वाचतो ते आपल्याला आपल्या आयुष्यातही त्याचा उपयोग करायला पाहिजे. जर पुस्तकात लिहिलं आहे पाणी वाया नका घालू, तर बाहेर कुठे न दिसला जो वाहून राहिला आहे बंद करायचं पाणी. आता जसं याच्यातच आता सांगितलं ना, कळ्या नाही तोडायच्या, तर आपणही झाडांवर फुलं राहू द्यायची. खूप फुलं, खूप कळ्या तोडायच्या नाही, कारण फुलं ही झाडांची शोभा आहे. काय मित्रांनो, वागणार ना मग असं? आता गणपती उत्सव सुरू होतोय, एकापेक्षा एक सुंदर हार करायचे म्हणून भरमसाठ फुलं तोडायची नाही हं. कमी फुलातही खूप छान हार करता येतो. काय मुलांना आवडली नाही गोष्ट? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा गोष्टीसोबत किंवा छोट्याशा कवितेसोबत. तोपर्यंत बाय.